दिनांक 24/6/2025 रोजी मौजा धानापूर येथे धरती आबा उन्नत ग्राम योजना या अंतर्गत आदिवासी बांधवांकरिता शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याअंतर्गत आदिवासी लाभार्थ्यांना जातीचे प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, राशन कार्ड, जनधन बँक खाते, आयुष्यमान भारत कार्ड, पीएम किसान कार्ड, प्रधानमंत्री आवास योजना, सिकलसेल ॲनिमिया आरोग्य तपासणी, नवीन विद्युत जोडणी इत्यादी सेवा सदर शिबिरात उपलब्ध करून देण्यात आल्या. मौजा धानापूर, तालुका गोंडपिपरी, जिल्हा चंद्रपूर येथे शिबिर ठिकाणी गोंडपिपरीचे माननीय प्रभारी तहसीलदार श्री सी के वेटे, गट विकास अधिकारी श्री चनपने, तालुका आरोग्य अधिकारी श्री पराग जावडे, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प चंद्रपूरचे आदिवासी विकास निरीक्षक श्री अनिल कुंटेवार, गृहपाल श्री श्याम साळुंके, सरपंच सौ योगिता वडस्कर, ग्रामसेवक श्री राठोड तसेच विविध विभागांचे अधिकारी तसेच कर्मचारी हे शिबिरस्थळी उपस्थित होते.